दोन हजार चारमध्ये दादा, दोन हजार चारमध्ये, हे आता चोवीसमध्ये आपण आहोत, तेवीस म्हणजे संपत आली. दोन हजार चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपली जन्मात आलेली होती. पाच वर्ष आपण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस बरोबर सत्तेमध्ये होतो. विलासरावजी मुख्यमंत्री होते आणि त्याच्यानंतर भौतिक शिंदे साहेब होते. त्यावेळी सोळा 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 करून तीन पक्षामध्ये आपण लोकसभाची निवडणूक लढायची आणि त्यावेळी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना बरोबर सरकारमध्ये जायचं. हा आपण दोन हजार चारमध्ये नाही साहेब, चार म्हणून एक थोडा मला थोडा मला क्रेडिट द्या, ते तुम्हालाही माहीत नसेल. माझ्या घरी घडलेली घटना आहे दोन हजार चारची. आणि कोण होते? प्रमोद महाजन साहेब. प्रमोद महाजन साहेब. म्हणून मी सांगतो, दोन हजार चारमध्ये माझ्या घरी, हे जिथे आपण बसतो आपल्या ड्रॉइंग रूममध्ये दिल्लीमध्ये, तिथे आम्ही प्रमोद महाजन साहेबांच्या बरोबर चर्चा केली. कोणाच्या म्हणण्यावर केली? अटल बिहारी वाजपेयी, त्यांच्या आता त्यांनी आवाज काढला. अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्णजी अडवाणी आणि जसवंत सिंगजी या तिघांच्या सूचनेप्रमाणे तिथे मिटिंग झाली.